काही दिवसापूर्वीच आमचे मंत्री भेटायला आले होते आणि त्यांना मी एकच प्रश्न विचारला की हे जे काय आता घडलंय ते कसं घडलंय, केव्हा घडलंय आणि कशासाठी घडलंय हे मला जरा नंतर तुमचं सेशन संपल्यावर येऊन जरा स्पष्ट करा. पण मला माहीत नाही, त्यांना अजून वेळ मिळालेला नाही आहे आणि ते स्पष्टीकरण त्यांच्याकडनं कधी झालेलं नाही आहे. आता हा जाब आपल्यालाच विचारावा लागेल. आज आपण एक महत्त्वाच्या सभेला आलो आहे. पवारसाहेब मध्यंतरी काही वेगवेगळ्या घटना घडल्या, त्यानंतर पहिल्यांदाच कोल्हापूरला आले आणि कोल्हापूरनी दाखवून दिलं आपल्या सर्वांच्या उपस्थितीने की कोल्हापूर सातत्याने एका पुरोगामी विचाराचा आहे आणि त्याचे नेते, आपले महाराष्ट्राचे नेते आणि भारताचे नेते शरद पवारांच्या माध्यमातून हा विचार आपण पुढं नेतोय. प्रस्थापित अजून व्हायचा आहे, पण निश्चित पुढं आपण न्यायचं काम सर्व आपण करीत आहोत. आपला हा कोल्हापूर जिल्हा सर्वात प्रथम मध्यम युगामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला आहे आणि आधुनिक काळामध्ये राजर्षी शाहू छत्रपती महाराजांनी जे काय जिल्ह्यात केलं तोच विचार मग कुठलाही पक्ष असो त्यांना तो घेऊन पुढे जावंच लागतंय. शाहू महाराजांचा समतेचा विचार महाराष्ट्राने खऱ्या अर्थाने मान्य केला आहे, पण अधूनमधून थोडीशी त्याचा विसर होतोय आणि तो आता पुन्हा एकदा आपला विचार काय आहे हे बघण्याची वेळ आलेली आहे.
कोल्हापूर जिल्हा सातत्याने अनेक वर्ष पवारसाहेबांच्या बाजूनी राहिलेला आहे आणि त्यानंतर अधूनमधून काय घडलंय, घडतंय हे काय कोणाच्या लक्षात येईना. काही दिवसापूर्वीच आमचे मंत्री भेटायला आले होते आणि त्यांना मी एकच प्रश्न विचारला की हे जे काय आता घडलंय ते कसं घडलंय, केव्हा घडलंय आणि कशासाठी घडलंय हे मला जरा नंतर तुमचं सेशन संपल्यावर येऊन जरा स्पष्ट करा. पण मला माहीत नाही, त्यांना अजून वेळ मिळालेला नाही आहे आणि ते स्पष्टीकरण त्यांच्याकडनं कधी झालेलं नाही आहे. आता हा जाब आपल्यालाच विचारावा लागेल. अशा तऱ्हेने आपला हा जिल्हा आणि आपला जिल्हा म्हणजे महाराष्ट्रातला सगळ्यात पुरोगामी जिल्हा आणि महाराष्ट्र म्हणजे सर्व भारतामध्ये पुरोगामी राज्य. जे कोल्हापुरात घडतंय, सुरुवात होती आहे, तेच आपण म्हणतो महाराष्ट्रात घडतंय आणि तेच भारतातही घडतंय, पण त्या अलीकडच्या काळामध्ये कधीकधी दिसून येत नाही. ते आपल्याला दुरुस्ती करण्याची अत्यंत जरूर आहे आणि त्यासाठीच पवारसाहेबांनी आज जो विचार ठेवलेला आहे आपल्यापुढे, त्यांच्या मागे सगळे आपण जे उभे आहात, स्वाभिमानी नेता कसा काम करू शकतोय, अभिमानी नेता वेगळा काम करतोय. यासाठी आज आपल्याला कोल्हापूर जिल्ह्याला, महाराष्ट्राला शाहू महाराजांचा विचार, फुलेंचा विचार आणि आंबेडकरांचा विचार हा महत्त्वाचा ठरतोय. या विचारानेच आपण पुढे चाललोय. या विचाराने जेवढे वर्ष आपण गाठले आहेत, या विचारानेच खऱ्या अर्थाने आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळालेलं आहे 47मध्ये.
आणि स्वातंत्र्य मिळून आता जरी 75 वर्ष झाली तर कुठंतरी आपण आपली दिशाभूल होती आहे काय, चुकीची दिशा आपण घेतोय काय, असं सर्वांना वाटा लागलाय आत्ता. तर पुन्हा एकदा योग्य दिशेने आपण याला काही हरकत नाही आहे. आपण सर्व एकत्र राहिलो, सगळे पुरोगामी विचाराचे लोक एकत्र राहिले तर मला खात्री वाटते की सर्व याच्यामध्ये पुन्हा एकदा आपण आपल्या राजकारणामध्ये, भारताच्या राजकारणामध्ये बदल करू शकाल. आपली संविधान ही आपली ताकद आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा ज्यांच्यामध्ये त्या संविधान तयार करण्यात होत आहे, त्याचे मूलभूत तत्व जे आहेत ते कोणीच बदलू शकणार नाही. कुठलंही कोणी आलं तरी आज यापुढं सुद्धा बदलू शकणार नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. परंतु आपली घटना, आपला संविधान लवचिकसुद्धा आहे. पाहिजे तेव्हा योग्य वेळेस आपण काही घटनाचा आपल्या संविधानाचा काही भाग बदलू शकतोय. तेव्हा चांगल्या गोष्टीसाठी आपण प्रयत्न सातत्याने केले पाहिजे. आज आपण पाहिलं भारतामध्ये काय चाललंय, कोणाला इकडं विकत घेतलंय, कोणाला तिकडं विकलंय, अशी परिस्थिती असताना हा जो पंतप्रधान राजीव गांधींनी हा पक्षांतर कायदा त्यावेळेस घेतलेला होता, तयार केलेला होता, तो असं म्हणतात की नंतर पंतप्रधान वाजपेयींच्या काळामध्ये तो मजबूत केला गेला. पण आज जर तुम्ही परिस्थिती जर पाहिली तर ह्या कायद्याला कशी बगल देऊन आपलं कार्य करून घेता येते हे आपल्याला सर्वांना लक्षात येऊ लागलं आहे. म्हणजे हा कायदा आहे किंवा नाही हा मोठा प्रश्न आहे, त्याला दुरुस्त करायचा का नाही हाही दुसरा प्रश्न आहे. तो काढून टाकला तर उलट कदाचित बरं होईल, सगळ्यांना आपलं आपलं काम करता येईल. किंवा जर ठेवायचाच असला तर तो दुरुस्त करून ठेवला पाहिजे, जेणेकरून आज जशी महाराष्ट्राची परिस्थिती झालेली आहे, चलबिचल सगळं महाराष्ट्र आहे, त्याच्यामध्ये स्थिरता काही नाही. 3-3 वेळा गव्हर्नमेंट बदलतंय, सकाळपासून ते रात्रीपर्यंत बदलत राहतंय. त्याप्रमाणे अशी अस्थिरता आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्याला नको आहे, याची खबरदारी आपल्याला घ्यायची असेल तर या कायद्यामध्ये निश्चित सुधारणा होण्याची गरज आहे.
आज आपण एक दुसरं पाहिलं तर पवार साहेब अनेकदा मुख्यमंत्री झाले आणि मग योग्य वेळेस म्हणजे शासनाला, केंद्रीय शासनाला योग्य वाटलं आणि त्यांना संरक्षण मंत्री म्हणून दिल्लीला बोलवून घेतलं. तेव्हा सगळं शांत भारतामध्ये पुन्हा एकदा शांतता प्रस्थापित झाली, विशेषतः मुंबईमध्ये. आणि नंतर पंतप्रधान मनमोहन साहेबांच्या कारकिर्दीमध्ये ते आपले शेतीचे मंत्री होते आणि त्या दरम्यान पुन्हा एकदा हरित क्रांती घडून आली आणि डेफिशियंट आपलं भारत होतं अन्नधान्यामध्ये, ते सरप्लस त्यावेळेस झालं आणि त्यामुळेच त्यांच्या वेळेसपासूनच खऱ्या अर्थाने आपला शेतकरी उंच मान ठेवून उभा राहू शकला. पण बघता बघता आपण दिल्लीमध्ये काय चाललंय ते बघितलं. शेतकऱ्यांचं, पंजाबच्या शेतकऱ्यांच्या विशेषतः त्यांना काय केलं, त्यांना किती अडवलं आणि शेवटी हे जे राज्य आहे, भारताचं राज्य आहे, हे कोणाचं आहे हे लक्षात यायला पाहिजे. शेतकऱ्यांना डावललं तर चालणार नाही असं आत्ताच अनेकांनी सांगितलंय. त्यांना चांगले भाव मिळालेच पाहिजे, हाही योग्य दिशा आहे. आणि कंझ्युमरलाही त्यातल्या त्यात जरा बरा भावाने विकत घेता यायला पाहिजे. अशा तऱ्हेने आज जो हा कार्यक्रम मोठा आयोजित केला आहे त्याच्यामुळे मला खात्री आहे की कोल्हापूर जिल्हा नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र योग्य दिशेने जाईल पुढं आणि लवकरात लवकर बदल होण्याची त्याच्यामध्ये शक्यता निर्माण करेल. आणि आपल्या सर्वांना या प्रसंगी मी ह्या कामासाठी शुभेच्छा व्यक्त करतो की आपण सर्वांनी एकजुटीने प्रयत्न केले पाहिजे. दुफळी जर राहिली तर चालणार नाही. एकजुटीने काम केलं मग ते समविचारी सर्वांनी एकत्र येऊन काम केलं तर अधिक चांगलं होणार आहे. आणि त्यामुळेच निश्चितच महाराष्ट्रामध्ये कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही हे निश्चित आहे. अशा तऱ्हेने आज आपल्या भारताचे ज्येष्ठ नेते शरदरावजी पवार, ज्यांचा एवढा अनुभव आहे भारत शासनाचा, महाराष्ट्र शासनाचा तर फार मोठा आहे. मला वाटतं 67पासनं ते आमदार आहेत, आणखीन मंत्रीसुद्धा झाले होते त्यावेळेस. आणि त्याच वेळेस मला वाटतं पहिली भेट माझी त्यांची जेव्हा ते कोल्हापूरला मुख्यमंत्री म्हणून आले होते त्यावेळेस झाली होती. तेव्हापासून आम्ही सातत्याने समविचारी लोक एकत्र येतील असा प्रयत्न सातत्याने सर्वांचा चालला आहे. त्यामुळे सर्वांना आपणा शुभेच्छा व्यक्त करतो, पवार साहेबांना शुभेच्छा व्यक्त करतो, त्यांच्या पक्षाला सुद्धा शुभेच्छा व्यक्त करतो आणि मी रजा घेतो.